फ्रीजला आग लागलेली आहे किंवा एखाद्या कॉम्प्युटर वगैरे असे जे इक्विपमेंट आहे त्यांना जर आग लागलेली आहे तर त्या ठिकाणी तुम्ही एबीसी फायर एक्सटिंग्विशर वापरता. पीसीबी हा नॉन रिपेअरेबल होऊन जातो. याची जे पावडर असते व्हाईट कलरची, ती व्हाईट कलरची पावडर असते, केमिकल पावडर, ती पावडर पूर्ण त्या पीसीबी डॅमेज करून नॉन रिपेअरेबल होऊन डायरेक्ट फेकावं लागते ती इलेक्ट्रिकल इक्विपमेंट. त्याच्यामुळे ना त्याच्यावर वापरताना आपण बीसी फायर एक्सटिंग्विशर वापरतो. बीसी फायर एक्सटिंग्विशर जर बघितला, बीसी फायर एक्सटिंग्विशर बघितलं, बीसी फायर एक्सटिंग्विशर हा कार्बन डायऑक्साईड भरलेला फायर एक्सटिंग्विशर असतो. आपण वातावरणात बघतो की आपण आपल्या श्वासोच्छवासामधून ऑक्सिजन घेतो आणि CO2 हा सोडत असतो. तोच CO2 carbon dioxide हा याच्यामध्ये प्रेशराईज फॉर्म मध्ये भरलेला असतो. हा इलेक्ट्रिकल इक्विपमेंट वरती लागलेल्या आगीवरती हा फवारला जातो. जेवढे इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रिकल इक्विपमेंट आहे त्याच्यावरती हा फवारला जातो. त्याच्यावरती जर आपण कागदाच्या वरती लागलेल्या आगीवर जर हा फवारला म्हणजे सॉलिड वरती, तर कागदाच्या आगीवरती हा चालणार नाही. का चालणार नाही? कारण हा त्याच्यावरती ते ठिणग्या आहेत, त्या ठिणग्या सगळ्या पसरवून टाकतो. कागदाचे छोटे छोटे तुकडे आहेत, ते तिकडे तिकडे पसरवून टाकतो. त्याच्यामुळे या कागदावर लागलेल्या आगीवरती हा चालणार नाही. तिथे तुम्हाला एबीसी यूज करावं लागेल. ठीक आहे, फरक लक्षात आलेला आहे तुम्हाला. याच्यामध्ये आपण फायरबॉल म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी यूज केलेले असतात फायरबॉल. त्याच्यामध्ये फायरबॉल मध्ये केमिकल भरलेलं असतं. आपला बॉल सारखा, टेनिस बॉल सारखा बॉल असतो, तो हँडी असतो, तोही आपण इन्स्टॉल करू शकतो सोसायटीमध्ये. त्याच्यामध्ये आग लागलेल्या ठिकाणी तो नुसता फेकावा लागतो दुरून. फेकल्यानंतर तो एकदम कॉम्प्रेस त्याच्यामध्ये लिक्विड भरलेलं असतं, ते तो फुटला की तो आग तिथे विझवून टाकतो. असे फायरबॉल म्हणून एक नवीन फायर एक्सटिंग्विशर आले की याच्या पुढचे आहेत ते फायर एक्सटिंग्विशर. आपण त्या सोसायटीमध्ये ते वापरू शकतो. बऱ्याचशा ठिकाणी जर तुम्ही सोसायटीमध्ये गेले, मोठ्या सिटीमध्ये, मेट्रो सिटीमध्ये, तर तुम्हाला ते लावलेले दिसतील. हे कॉमन टाईप आहे. याच्या व्यतिरिक्त अजून 2 ते 3 टाईप पडतात, त्याची इन्फॉर्मेशन देतो तुम्हाला. वॉटर टाईप फायर एक्सटिंग्विशर असतं, फोम टाईप फायर एक्सटिंग्विशर असतं, सिलेंडर असे असतात रेड कलरचे, पण त्याच्यामध्ये जे भरलेलं फिलअप केलेलं जे मीडियम असतं ते वेगवेगळे असतं. काही मध्ये वॉटर भरलेलं असतं, काही मध्ये फोम टाईप फायर एक्सटिंग्विशर असतं, त्याच्यामध्ये फोम भरलेला असतो. बऱ्याच लोकांना आता फोम, आता शेविंगसाठी फोम यूज करतात, त्या टाईपचा फोम त्याच्यामध्ये भरलेला असतो. कार्बन डायऑक्साईड हे फायर एक्सटिंग्विशर आहे. Dry chemical type fire extinguisher अजून एक प्रकार असतो, तो इंडस्ट्रीमध्ये वापरला जातो.
आणि ABC fire extinguisher आहे. मेनली हाऊस होल्डिंग रेसिडेन्शियल एरियामध्ये हे दोन फायर एक्सटिंग्विशर हे कॉमन आहेत. या व्यतिरिक्त तुमची हायड्रंट सिस्टीम आणि तुमची जे हायड्रंट सिस्टीम व्यतिरिक्त स्मोक डिटेक्टर हे पूर्ण ॲज अ पूर्ण सेटअप असतो. त्याला सपोर्टिव्ह हे फायर एक्सटिंग्विशर असतं. आता याचं जर आपण बघितलं फायर एक्सटिंग्विशरचं, याची पुढे नेमप्लेट वगैरे असते, त्याच्यावरती त्याचं नाव दिलेलं असतं, बीसी नाव दिलेलं असतं, एबीसी काही ठिकाणी. आता इथे बघा, एबीसी असं दिलेलं आहे, त्याच्यावर आपण लक्षात ठेवू शकतो की ते आपले त्याचे जे स्टिकर आहे त्या स्टिकरवरती त्याची इन्फॉर्मेशन आपल्याला डिटेल क्लिअर होते. प्लस त्याच्यावरती आपण त्याला किती किलोचा आहे तो, ते सगळी इन्फॉर्मेशन असते, कंपनी मॅन्युफॅक्चरिंग केव्हाची आहे आणि फायर एक्सटिंग्विशरचे यूज कसं करायचं त्याची बेसिक इन्फॉर्मेशन याच्यावरती दिलेली असते स्टिकरवरती. काय काय स्टिकर हे जर ओके असले तर त्याच्यावर तुम्हाला बेसिक इन्फॉर्मेशन वाचायला मिळेल. प्लस त्याची एक्सपायरी डेट, मॅन्युफॅक्चरिंग डेट असते, रिफिलिंग डेट असते आणि एक्सपायरी डेट असते. या स्टिकरवरती तुम्हाला तीन गोष्टी बघायला मिळतील. मेन काय आहे की तुमची रिफिलिंग डेट केव्हाची आहे आणि एक्सपायरी डेट, ड्यू डेट केव्हाची आहे हे तुम्ही बघायला पाहिजे. एखादा फायर एक्सटिंग्विशर हा ड्यू डेटच्या वरती गेलेला आहे तर मग तो एक्सपायर झाला आहे, त्याला रिफिलिंग करून घेतलं चांगला आहे. असे आता मी प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्स करत असतो याचे, तर प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्स स्टिकर लावले असतो. कोणत्या दिवशी आम्ही प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्स केलेला आहे, राऊंड वगैरे केव्हा झालेला आहे, याचं आपलं स्टिकर असतात, त्या स्टिकर लावलेले असतात. या व्यतिरिक्त फायर एक्सटिंग्विशर मध्ये आता याचं नोझल आहे, तर थोडंसं जर बघितलं आपण, हा होज आहे त्याचा, हे त्याचं नोझल आहे. हे आपण हातात हे हँडल आहे, हँडल हातात पकडून आपण त्याला फवारतो. इथून इथे त्याची सील असते, हा सील आहे, हँडल आणि हे नॉब असतो फिरवायचा, याच्यामधून आपण ओपन क्लोज हा करू शकतो. ही पिन काढ, ही सील ब्रोकन केलं, ही पिन काढली इथून, सील ब्रोक केल्यानंतर मग आपण ते हँडल ओपन करू शकतो. इथून हँडल केल्यानंतर मग हँडल पकडून मग आपण त्याला फवारतो. दोन्ही याच्यामध्ये पण होज आणि याच्यामध्ये याचं सील वगैरे या सगळं दिसून येतं. डायल हा तुम्हाला एबीसी मध्ये दिसेल, डायल बीसी फायर एक्सटिंग्विशर मध्ये नसतो. जो गेज असतो प्रेशर गेज, हा प्रेशर गेज असा हा एबीसी मध्ये असतो, तो CO2 मध्ये नसतो. कोणताही CO2 मध्ये तुम्हाला प्रेशर गेज दिसणार नाही. आता याचं वापरायचं मी तुम्हाला इन्फॉर्मेशन सांगतो. आता पहिल्यांदा याची सील ब्रोक कर, सील हे तर मी सांगितलं, सील ब्रोक करायचा, पिन काढायची, मग हे नॉब फिरवायचं, ओपन करायचं, हँडल पकडून ठेवायचं आणि दुसऱ्या हाताने आपल्याला हा जो असतो आपला त्याच्यामधून हँडल पकडून आगीकडे आपली दिशा धरून, आगीकडे दिशा धरून आपण त्याला फवारणी करायची.
फोटो काढत इकडून मंडपच्या बाजूने.
त्याच्यापासून आपण आगीपासून मिनिमम आपलं अंतर हे 2 मीटर तरी राखलं पाहिजे. 1.5 ते 2 मीटर आपण दूर पाहिजे आगीच्या. का तर ते आगी जेवढं आपण आगीच भरलं आपल्यावरही उडू शकतो ते, म्हणून जवळ एकदम जवळ जाऊन फायर एक्सटिंग्विशरची फवारणी करायची, फवारणी किंवा फायर करायचं नाही, कारण आपल्याला इजा होऊ शकते, आपले कपडे जळू शकतात. त्याच्यामुळे दुरून फवारा केवळ. असेल तर फायर एक्सटिंग्विशर आपण दुसऱ्या साईडला जाऊन की वारा आपल्या पाठीमागून पाहिजे, वारा आपल्या फेसकडे नको. एअर डायरेक्शन महत्वाची, एअर डायरेक्शन ओळखून आपण तो फवारायचा आहे. एअर डायरेक्शन जर आपल्या फेसकडे असेल तर आपण तो विरुद्ध साईडने जाऊन पण त्याला 2 मीटर अंतरावर तो त्याचं फायर एक्सटिंग्विशर हा ओपन करायचा आहे तिथे. आणि अंतर हे महत्वाचं आहे. बरेचदा आपण कागदावर लागलेल्या आग वगैरे अशा गोष्टी असतात, फायर एक्सटिंग्विशर जवळून फवारतोय मग तो आपल्याला त्याच्या आपल्या स्किनला डॅमेज होऊन जातो. त्याच्यामुळे हे महत्वाचं आहे. फायर एक्सटिंग्विशर ही बेसिक गोष्टी आहे की ह्या आपल्याला जमल्या पाहिजे. फायर एक्सटिंग्विशर तुमच्या सोसायटीमध्ये लावलेले आहे, पण ते फवारायचे कसे तुम्हाला माहित असेल तर त्याचा उपयोग नाही. त्या गोष्टी तुम्हाला प्रत्येक घरातील लोकांना जमल्या पाहिजे. जे आहेत, जे अडल्ट आहेत सगळे, ते अडल्ट जेवढं सगळ्यांना जमल्या पाहिजे. कारण याचं जे वेट असतं या चिल्ड्रनच्या चिल्ड्रन उचलू शकत नाही. याचं 6 kg 4 kg या टाईपमध्ये त्यातल्या त्यात हे जवळपास जेवढं आपले जे त्याला हँडल करू शकतात, त्याचे वेट उचलू शकतात, त्यावेळेस त्यांना तरी माहिती पाहिजे. या व्यतिरिक्त आपण बघतो आगी लागल्यानंतर स्मोक डिटेक्टर आपण लावलेले असतात. आगी डिटेक्टर जे हायड्रंट सिस्टीम आहे आणि होजरील आहे. म्हणजे प्रत्येक फ्लोअरला बघितलं होजरील असतं. होजरील ही आयदर 15 मीटरची असते किंवा 30 मीटरची असते. होजरील जो रेड पाईप लावलेला आहे प्रत्येक फ्लोअरला, 1 ते 7 फ्लोअरला, त्याला म्हणतात होजरील. आणि जो खाली जो कॅनव्हास पाईप लावलेला आहे व्हाईट कलरचा, त्याला म्हणतात होज पाईप. होज पाईप हा 15 मीटरचा असतो, त्याला पुढे स्टीलचं नोझल असतं आणि तो त्या हायड्रंट मध्ये
इकडून मागं गेले का स्विफ्ट गाडी दिसते का? ते मागं जा स्विफ्ट खालीच आहे.
आपण इन्सिडेंटच्या वेळेस जेव्हा फायर इन्सिडेंट होत असतो त्यावेळेस ते नोझल त्याला कनेक्ट करून 15 मीटर पर्यंत आपण त्याची फवारणी करू शकतो. आणि एका पाईपात दुसऱ्या पाईपात जॉईन होऊ शकतो. म्हणजे तुम्हाला डिस्टन्स वाढवायचं आहे तर एक ठिकाणचा पाईप दुसऱ्या ठिकाणी तुम्ही घेऊन 15 मीटर पाईपला अजून 15 मीटर पाईप कनेक्ट करू शकतात आणि 30 मीटर पर्यंत डिस्टन्स तुम्ही वाढवू शकता. या पद्धतीमध्ये आता होजरीला आपण इथं त्या ठिकाणी एका फ्लोअरला किती फ्लॅट आहे, जवळपास 4 ते 6 फ्लॅट असते तुमचे.
8 फ्लॅट आहे. 8 फ्लॅट मध्ये टोटली ती होजरी फिरत असेल. तुम्ही जर ओपन केली असेल तिला तर 8 फ्लॅट मध्ये आपल्या दरवाजातून आपण बेडरूम, किचन वगैरे त्या त्या पद्धतीमध्ये होजरी लावलेली असेल तरी, आणि ती केलीच पाहिजे, कारण सहज आपण तुम्ही पूर्ण पूर्ण तिथे कव्हर करू शकता. अलाराम पॉईंट असतो प्रत्येक ठिकाणी. आता इथे लिफ्ट जवळ मी अलाराम पॉईंट बघितला, तिथे आपण लिफ्टची एंट्री आहे, ती MCB point म्हणतात त्याला, मॅन्युअल कॉल पॉईंट. तो पॉईंट असतो. त्या ठिकाणी आपण इन्सिडेंट झाल्यानंतर आपल्याकडे पेन वगैरे काही असेल त्याच्याने आपण ते ब्रेक करू शकतो. आता मग आमच्याकडे शक्यतो म्हणजे बरेच लोकांकडे पेन असतो, स्टीलचा पेन वगैरे, त्याच्याने आपण त्याचा ग्लास ओपन करून तो अलाराम पॉईंट ऍक्टिव्ह करू शकतो. अलाराम पॉईंट आपण ऍक्टिव्ह केल्यानंतर हुटर चालू होऊन जातो. हुटर चालू झाल्यानंतर पूर्ण लोकांना ती इन्फॉर्मेशन जी असते ती भेटते की आपल्या सोसायटीमध्ये फायर इन्सिडेंट हा झाला आहे किंवा आपल्या प्रिमायसेस मध्ये फायर इन्सिडेंट हा झाला आहे. आणि त्याशिवाय ते हुटर शिवाय बऱ्याच ठिकाणी पब्लिक अलार्म सिस्टीम असते, PA system म्हणतात तिला. मला वाटतं की ते तुम्हाला त्याची गरज पण आहे, PA system पण असते. ठीक आहे, आपण याचं जर तुम्हाला डाऊट असतील तर थोड्या वेळाने विचारू शकतो, पण मी आता माझं इथं कंप्लीट करून घेतो. प्रत्येक सोसायटीमध्ये आता जर गेलो आपण प्रिमायसेस मध्ये गेलो तर आपला असेंब्ली पॉईंट हा असतो. आता तुमचा असेंब्ली पॉईंट काय आहे की ज्या ठिकाणी तुमचं नॉन कन्स्ट्रक्टिव्ह एरिया आहे तो तुमचा असेंब्ली पॉईंट आहे. आता हा तुम्ही असेंब्ली पॉईंट हा डिक्लेअर करू शकता. तुमचे ग्राउंड आहे पुढचं, इथं ठिकाणी इन्सिडेंट फायर इन्सिडेंट मध्ये जमा होण्यासाठी असेंब्ली पॉईंट हा तुम्ही डिक्लेअर करू शकता. तिथे एखादी सायनेज वगैरे लावून इन्सिडेंट झाल्यानंतर मग तिथे सगळ्यांनी खाली येऊन तिथे जमा व्हायचं. इन्सिडेंटच्या वेळेस लिफ्ट यूज करू नये. पॉवर सप्लाय केव्हाही कट करावा लागू शकतो किंवा तो आपोआप ट्रिप होऊन कटही होऊन जातो. तिच्या जर तुम्ही MCCB वगैरे ते प्रोटेक्शन आहे ते आपोआप ट्रिप होतात जर शॉर्ट सर्किट वगैरे झालंय तर. त्याच्यामुळे लिफ्ट ही वापरायची नाही. फायर इन्सिडेंट झाल्यानंतर केव्हाही फायर यांनी येऊन आपल्या असेंब्ली पॉईंट ठिकाणी आपण जमायचे. जे स्टेअर केस असते ना, ते स्टेअर केस पायऱ्यांचा वापर करून असेंब्ली पॉईंट ठिकाणी जमवायचे. फायर इन्सिडेंटच्या वेळी आपण घराचे इलेक्ट्रिक जे स्विचेस असतात, जे MCB वगैरे लावलेले, ELCB वगैरे तुम्ही टीव्ही लावलेली, कटाक्षाने एक लक्षात ठेवायचं की ती ELCB MCB बंद करून आपण बाहेर निघून जायचं. कारण आज आयदर काय आहे की फायर इन्सिडेंट झाल्यावर तिथे इलेक्ट्रिसिटीला त्यावेळेस वायरिंग वगैरे जवळ असलं तर आपण दुसरा अजून इन्सिडेंट वाढत चालतो. त्याच्यामुळे तुम्ही इलेक्ट्रिसिटी सप्लाय कट ऑफ करणे हे महत्वाचं आहे. एखाद्या विंग मध्ये आता इन्सिडेंट झालाय तर त्या विंगचा सप्लाय कट ऑफ करून घ्यायचा, मग तो फायर इन्सिडेंट हा वाढत नाही.
एखाद्या ठिकाणी गिझरचा इन्सिडेंट झाला आहे, गिझरचा इन्सिडेंट हा पुढे मग इलेक्ट्रिसिटी वायरिंग वगैरे काही जवळ असेल तर मग तो अजून वाढू शकतो. त्याच्यामुळे इलेक्ट्रिसिटी त्या विंगची कट ऑफ करून सगळ्यांनी पायऱ्यांचा वापर करून इथे जमायचं आहे. इमर्जन्सी नंबर हा असला इमर्जन्सी नंबर असतो. आता तुमच्याकडे इमर्जन्सी नंबर म्हणजे आता तुम्ही डिक्लेअर करू शकता की तुमचा आयदर हा एखादा चेअरमनचा नंबर किंवा लँडलाईन असेल सिक्युरिटीचा, तर सिक्युरिटीचा लँडलाईनचा नंबर आहे, इमर्जन्सी नंबर तुम्ही डिक्लेअर करू शकता की पर्टिक्युलर माणसाने त्या ठिकाणी फोन केल्यानंतर मी ह्या फ्लॅटवरून बोलतोय, पर्टिक्युलर बी विंग मधून मी 5 नंबर प्लॉट फ्लॅटवरून बोलतोय, आमच्या ठिकाणी आमच्या फ्लॅटमध्ये फायर इन्सिडेंट झाला आहे. तर मग त्यावेळेस ते फायनल कॉल पॉईंट यूज करताना आपण त्यावेळेस इमर्जन्सी नंबरवरून तो डिक्लेअर करू शकतो. पर्टिक्युलर प्रिकॉशनरी ऍक्शन म्हणून तो इलेक्ट्रिसिटी सप्लाय लगेच कट करू शकतो खालच्या. इमर्जन्सी नंबर असलाच पाहिजे प्रत्येक, आणि तो लिफ्टमध्ये लावून ठेवा, लिफ्टमध्ये लावून ठेवा. प्रत्येक इमर्जन्सी नंबर लिफ्टचा असे 2 ते 3 नंबर इमर्जन्सी नंबर म्हणून बनवून त्याची लिस्ट ही लिफ्टमध्ये लावून ठेवा. प्रत्येक विंगला इमर्जन्सी नंबरचे स्टिकर हे लावून ठेवले पाहिजे. आता त्याच्यामध्ये मी तुम्हाला ट्राय करू. आता हा CO2 याच्यामध्ये CO2 आहे. CO2 हा वन टाइम, CO2 हा मल्टिपल टाइम यूज होतो. म्हणजे जोपर्यंत 600 सिलेंडर खाली होणार नाही. आपला पेन आहे, आपण कसं करतो, आपलं रायटिंग करायची, आपण लिहितो, परत काम झालं ठेवून देतो. त्या पद्धतीने CO2 आहे. CO2 cylinder हा थोडा थोड्या प्रमाणात तुम्ही यूज करू शकता. एलपीजी सिलेंडर हा वन टाइम यूज असतो. एकदा तुम्ही सील ओपन केलं, लिव्हर प्रेस केल्यानंतर तुम्हाला पूर्ण सिलेंडर वापरूनच टाकायचं आहे त्यावेळेस, जोपर्यंत त्याच्यात पूर्ण जी पावडर आहे ती पावडर निघून जात नाही तोपर्यंत तो मल्टिपल टाइम यूज होत नाही. त्याला मग रिफिल करून आणणे पण आपल्या CO2 तसं CO2 seal open केल्यावर तुम्ही जोपर्यंत त्याच्यामध्ये गॅस आहे थोडा थोडा करून तुम्ही यूज करू शकता CO2.
त्यांना सांग, त्यांना सांग 3 मिनिटं. त्यांना सांग, त्यांना सांगूयात.
CO2 याच्यामध्ये पकडताना केव्हा हँडल पकडायचंय असं असं जिथे पाईप आहे, हा पाईप केव्हा पकडायचा नाही, हँडल पकडायचं पर्टिक्युलरली, कारण हा एवढा सील्ड असतो ना गॅस की तो त्याचा तुम्हाला चटका लागू शकतो. हे बघा आता पूर्ण हे जे मेटलचं आहे, हे मेटलचं पूर्ण थंड होऊन गेलंय, असं वाटतंय की ते रेफ्रिजरेटर मधून काढलेलं आहे. त्याच्यामुळे याला पकडताना केव्हाही हँडल पकडून.
आणि याचं जे पर्टिक्युलर नॉब आहे आवडता, हा नॉब हा लिव्हर किंवा नॉब हा फिरवून करायचा आहे. लिव्हर दुसरीकडे पकडता कामा नाही. यूज करायचं आता तर मग कसं दाबायचं सगळ्यांना, याची मी सील ब्रोकन केलंय, याची पिन पुलअप केली आहे, याच्याला टार्गेट वरती एम करायचा आणि याचं लिव्हर आहे, लिव्हर आहे ऑन करणार आहे. ठीक आहे. आणि याला घेऊन पडायचं कसं, त्याचा हँडल आहे, हँडल असं घ्यायचं, असं त्या ठिकाणी असं घेऊन जायचं. ठीक आहे. हा, नाही नाही नाही, याचं काय पकडायचं, घ्यायचं कसं याला, त्याला हँडल पकडून आणि याचं हँडल आणि सिलेंडर पकडून आपल्याला असं घेऊन पडायचं, खांद्यावर घेऊन जायचं नाही शक्यतो, खांद्यावर घेऊन जायचं आपलं पडायचं असतं, वेट असतं ना त्याला, त्याच्यामुळे असं असं घेऊन जायचं पर्टिक्युलर. डीसी सिलेंडर जे असतात, डीसी सिलेंडर आपण छोटेही असतात, 4 किलो, 2 किलो, 6 किलो अशा पद्धतीमध्ये आपण ते
नाही लोक काहीतरी आता इकडलं तिकडून बघ ना.
मागवू शकतो. आता हा जो एबीसी सिलेंडर आहे हा 4 किलोचा आहे एबीसी सिलेंडर, याच्यामध्ये 2 किलो पण येतो, 6 किलो पण येतो, 4.5 किलो पण येतो. ठीक आहे. याला पण याला फायर करताना यालाही याचं सील ब्रोकन करायचं, याचा लिव्हर आहे, आणि लिव्हर याचं सील ब्रोकन केल्यावरती पिन काढायची, पिन काढल्यानंतर पर्टिक्युलरली टार्गेट वरती एम करायचा आणि लिव्हर प्रेस करायचं.
का काय माहिती, माझा भाऊ थांबेल गेटवर ना, त्या संग बसेल आपण. गेटवर असेल.
पूर्ण पावडर जी आहे याची व्हाईट पावडर निघते याच्यामधनं, 2 मीटर अंतरावरून याला फवारून द्यायचा आणि स्विच करायचा. फवारायच्या टायमाला याला स्क्वीज आणि स्वीप, तिच्यावर हे दोन पॉईंट लक्षात ठेवायचे. केव्हा फवारल्यानंतर आपण आगीवरती त्याला असा त्याची जे डायरेक्शन आहे डायरेक्शन पूर्ण चेंज करायची. म्हणजे असं पूर्ण. आणि CO2 तुम्हाला माहिती, CO2 तर वस्तुमान आहे जास्त असतं, त्यामुळे CO2 आगीवरती पसरतो आणि ऑक्सिजन ऑटोमॅटिक कट ऑफ करत असतो. CO2 हा ग्राउंड लेवलचा गॅस आहे, त्यामुळे तो केव्हाही खाली पसरतो. आगीच्या ठिकाणी आता एखाद्या फ्लॅटमध्ये आग लागून गेली आणि त्या बेडरूम हॉलमध्ये आग लागली, त्या बेडरूम मधल्या माणसाला माहिती नाही, तो रात्री उठल्यानंतर त्याला पूर्ण धूर झाला दिसलाय, बाहेर निघायचं तर निघताना पूर्ण त्याने असं वरती चालत चालत नाही जायचं पडत. पर्टिक्युलरली आगीच्या धुरामधून निघताना गुडघ्यावरती जसं लहान मूल रेंगतं त्या पद्धतीने बाहेर निघायचं तिथून, आगीत दरवाजा वगैरे उघडायचा. कारण काय माहिती का, बऱ्याच वेळा अंधार झाला असं समोर दिसत नाही आणि ऑक्सिजन जसा ऑक्सिजन कमी झाला असल्यामुळे उन्मूर करतो आपण. एखादा पेशंट असतो घरामध्ये, त्याला बाहेर काढायचं आहे किंवा एखादा माणूस आहे तो डिसेबल आहे, चालता येत नाही त्याला, त्याला जर बाहेर काढायचं त्या ठिकाणी, आता आपल्याला माहिती की लिफ्ट आपण यूज करू शकत नाही, त्या एक ॲडल्ट पर्सन किंवा दोन ॲडल्ट पर्सन आहे घरामध्ये, तर त्या पर्टिक्युलर माणसाला ब्लँकेट वरती झोपवून दोन ठिकाणी ब्लँक मागून आणि पुढून ब्लँकेट पकडून किंवा एखादी बेड चांगली आपल्याकडे चादर आहे, सोलापुरी चादर वगैरे त्या थोडंसं टफ असतात, त्याच्यावरती झोपून मग त्याला बाहेर काढायचं.
मग
मागच्या माणसाला असं पकडायचंय आणि पुढच्या माणसाने त्याला असं पकडायचंय, जी चादर आहे ती उचलायची. ठीक आहे, ठिकाणी ऑपरेशन झालं असतं, त्याच्यामुळे आपण त्याला त्या पद्धतीमध्ये वेगवेगळे करू शकत नाही, इजा होण्याचे संभव जास्त असतात.
मी
जा आतमध्ये.
मग त्याला शक्यतो आपण त्याला ब्लँकेटवर ठेवूनच बाहेर काढावं योग्य.
आतमध्ये नको. कशाला तू?
हा माझ्यापेक्षा थोडं लाईट वेट आहे म्हणून सांगतो तुम्हाला. याला आता जर मी घेतलं की ह्या पद्धतीमध्ये आपण, आणि हे लक्षात ठेवायचं की याचा हात आहे, इकडचा हात काय आपण पकडून ठेवायचा पाहिजे असं, की म्हणजे तो जो आहे खाली पडणार नाही. आणि ह्या पद्धतीने आपण त्याला बाहेर काढून घ्यायचं. लक्षात आलं तुम्हाला? सगळे ज्या महिला आहेत त्यांना हे प्रॉब्लेम डेली फेस करावं लागतं, तर त्यांनी सगळं या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे.
इथं आतून जा, असं मोबाईल धरून आतून जा, आतून जा.
गॅस जर वापरले घरामध्ये,
आतमध्ये ना.
हा, जा आतमध्ये, त्यांच्या जवळ जा.
गॅस जर वापरत असाल तर तिथे प्रॉपर
ए,
जाय.
व्हेंटिलेशन असलं पाहिजे.
अरे श्रुती,
प्रॉपर व्हेंटिलेशन नसेल तर गॅस गीझर ऑक्सिजन सप्लाय करणं करून टाकतो.
अरे नको. नको, थांब थांब.
गॅस काय करतो, ऑक्सिजन जे आहे ऑक्सिजन वापरतो तिथे पाणी गरम करण्यासाठी,
अगं, इथून आवाज येत नाही म्हणून म्हणतोय मी, आतमध्ये जा, जा आतमध्ये.
थांब, चल चल, माईक देत नाही.
आणि त्या पर्टिक्युलर
चल ना, चल.
गॅस
नको, थांब, इकडून थांब थांब, ये.
प्रॉपर अर्थिंग आहे का हे चेक करणं गरजेचं आहे. एसी वगैरे अशा ठिकाणी का इन्स्टॉल करतात, ते मोठी इक्विपमेंट इन्स्टॉल करतात.
इथं ठेवा.
घराला प्रॉपर अर्थिंग असलीच पाहिजे. शॉर्ट सर्किट किंवा इन्सिडेंटच्या वेळेस अर्थिंग काय करतं, आपले फॉल्ट करंट, लिकेज करंट जे आहे ते ऑफ करत असतं. त्याच्यामुळे तुम्हाला स्वतःला इलेक्ट्रिसिटी हजार्ड पासून
पडते.
जाऊ दे, आतमध्ये.
अर्थिंग वाचवत असतं. पर्टिक्युलर सोसायटीमध्ये.
ओय ओय, ये ना, पण नको नको.
झालं, बस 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 बस. बॅटरी उतरली का?